अरे च्या गावात खतरनाक रई चढायला मेन तर इथे आलंय. आपण हिंडलो का काट्या काट्याने.
गुडघ्याचं काम आणलं भाऊनी.
तो रायगड आहे.
बर हां.
आले का नाही टोक आहे.
हां, खूप खूप आभार आहे, कारण की इतकी चांगली माहिती सांगितली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे trekgrylls. तर आज आपण चाललो आहोत स्वराज्याची पहिली rajdhani rajgad या ठिकाणी. दुर्गराज राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी असून ही जवळजवळ स्वराज्यामध्ये 26 वर्ष ही स्वराज्याची राजधानी म्हणून होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बालेकिल्ला यांबद्दलची माहिती मी सांगणार आहे. तर वेळ न दवडता सुरू करूया आजच्या आपल्या प्रवासाला. तर पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं, पाले दरवाजामार्गे आपण राजगडावर येऊन पद्मावती माचीवर गेलो आणि तेथील अनेक महत्त्वपूर्ण अशा वास्तू आपण पाहिल्या. त्यानंतर दुसऱ्या भागामध्ये सुवेळा माचीवर गेलो आणि तेथील नेड आणि चिलखती तटबंदी यांबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. जर तुम्ही हे दोन्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर हे दोन व्हिडिओ नक्की पहा, कारण की यामध्ये राजगडाबद्दलची अनेक महत्त्वपूर्ण माहिती यामध्ये सांगितलेली आहे. तर राजगडावरील या बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी या सदरेसमोरूनच एक रोड आहे. जसं की आपण पाहिलं होतं, डाव्या बाजूची ही वाट सुवेळा माचीकडे घेऊन जाते आणि उजव्या बाजूचा मार्ग आपल्याला घेऊन जातो संजीवनी माचीवर. आणि हा सरळ जो रोड दिसत आहे तो घेऊन जातो आपल्याला बालेकिल्ल्याकडे. जायचं का?
Shubham, let's go. Shubham sir, let's go. Shubham sir.
अरे च्या गावात
अवघड होईल जायचं. काय अवघड, मला काहीच वाटत नाही.
नाही, ये बरं पुढं.
बाबा इथे गणेशराव, तुम्ही येत नाही
हा गणेशच्या पायात होता, तोंडाच्यावर जाणार आहे.
गणेशराव असा भाग आहे.
गणेश पाय पुरांगा.
तिथं पोल सुद्धा अवघडच होता.
हा
अवघड म्हणजे कोणी वरती पाहायचंच नाही किल्ला.
खतरनाक रई चढायला मेन तर इथे आलंय. आपण हिंडलो का काट्या काट्याने.
डायरेक्ट गुडगाव गुडघ्याचं काम आणलं भाऊनी.
गुडघे नाही आता, हे पाय अवघड आहे आता.
वर बघायला, वर बघितलं की बघायची मोबाईल
म्हणून राहू तो कसला चाललाय तो.
शुभम कसं चाललंय का आता?
राजगडावरील सर्वात उंच भाग म्हणजे बालेकिल्ला आणि या बालेकिल्ल्याकडे जाणारा हा रस्ता थोडा कठीण आणि अरुंद आहे.
पाठीमागे बघू शकता सुवेळा माची. ही सुवेळा माची करूनच आता आम्ही बालेकिल्ल्याकडे निघालो आहोत. बालेकिल्ल्याचे हे चढण पार केल्यानंतर आपल्याला समोर बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो. यालाच महादरवाजा असेही म्हणतात. आजही येथील बांधकाम चांगल्या आणि सुस्थितीत आहे. प्रवेशद्वाराची उंची 6 मीटर असून भक्कम असे दगडी बांधकाम पाहायला मिळते. बालेकिल्ल्याला 1.5 मीटर उंचीची तटबंदी बांधलेली असून विशिष्ट अंतरावर बुरुज देखील ठेवलेले आहेत. बालेकिल्ल्याच्या दरवाजातून आतमध्ये आल्यावर पहिल्यांदा आपल्याला समोरच जननी मंदिर हे पाहायला मिळते. जननी मंदिर पाहिल्यानंतर या पायऱ्याने आपण वरती येऊ. अजून बालेकिल्ल्याचा सर्वोच्च उंच असलेला भाग यायचा बाकी आहे. वरती आल्यानंतर पुढेच आपल्याला दिसेल हे चंद्रतळे. चंद्रकोराच्या आकारासारखेच या तळाचा देखील आकार आहे. यामुळेच या तळ्याला चंद्रतळे असे म्हणतात. तसेच या चंद्रतळ्याला 6 उपटाकी असे तयार केले गेले आहेत. चंद्रकोर टाक्याच्या बाजूलाच येथे आहे ब्रह्मेश्वर मंदिर आणि ब्रह्मेश्वर मंदिराच्या पाठीमागेच एक पाण्याचं टाकं देखील आहे आणि या पाण्याच्या टाक्याच्या बाजूलाच आहे बाजारपेठ.
चंद्रतळे, ब्रह्मेश्वर मंदिर आणि बाजारपेठ हे पाहून झाल्यावर आता आपण पुढे चाललो आहोत, जिथे महाराजांच्या राजवाड्याचे अवशेष आहेत. तर आता आपण आलो आहोत महाराजांच्या राजवाड्याचे अवशेष ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी. दुर्गराज राजगडावरील ही वास्तू बघताना आपल्या शिवाजी महाराजांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या वास्तव्याने पावन झालेल्या या पवित्र वास्तूत प्रवेश करताना सुरुवातीलाच एक बोर्ड पण लावलेला आहे, सदर वास्तू शिवरायांच्या वास्तव्याने पावन झाली आहे. तरी वास्तूत प्रवेश करताना आपली पादत्राणे बाहेरच काढून वास्तूचे पावित्र्य राखावे. शिवाजी महाराजांनी सर्वाधिक काळ ज्या गडावर वास्तव्य केले असा हा राजगड खरोखरच महाराष्ट्राचा अभिमान आहे. राजवाड्याचे अवशेष पाहून झाल्यावर आता खाली काही वास्तू आहेत, त्याचप्रमाणे एक बुरुज देखील आहे, त्या ठिकाणी आपण जाऊया. बुरुजाकडे जात असतानाच आपल्याला काही पाण्याची टाकी पण दिसून येतात. तर राजवाड्याचे अवशेष पाहून आता आपण आलो आहोत बालेकिल्ल्यावरील या शेवटच्या बुरुजाकडे आणि हे समोर आहे संजीवनी माची आणि याच संजीवनी माचीकडे लक्ष देऊन उभा असलेला हा बुरुज. महाराजांनी सुवेळा माची बांधून झाल्यावरच ही संजीवनी माची बांधली होती. संजीवनी माचीची एकूण लांबी 2.5 किलोमीटर आहे. तसेच संजीवनी माचीवरील आळू दरवाजाचा मार्ग याचा उपयोग अनेक जण राजगड ते तोरणा किंवा तोरणा ते राजगड यासाठी करतात. 3 टप्प्यांमध्ये बांधलेल्या संजीवनी माचीला एकूण 19 बुरुज आहेत. तसेच त्या ठिकाणी शिवकालीन घरांचे काही अवशेष देखील आढळून येतात. त्याचप्रमाणे या बुरुजावरून संजीवनी माची बघत असतानाच आम्हाला स्वराज्यातील काही महत्त्वाचे किल्ले देखील दिसले. तर या शेवटच्या बुरुजावरून उजव्या साईडलाच तुम्ही पाहू शकता सिंहगड किल्ला, जो नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाची साक्ष देतो. सिंहगडच्याच डाव्या बाजूला तुम्हाला दिसेल महाराजांनी सर्वप्रथम हा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले असा हा तोरणा किल्ला.
अनेक जण Rajgad ते तोरणा हा ट्रेक करतात. या मार्गानेच तुम्हाला तोरणा गडावर जाता येते. आणि समोरच पाहू शकता स्वराज्याची दुसरी rajdhani दुर्ग दुर्गेश्वर रायगड आणि त्याच्या समोरच आहे लिंगाणा. तसेच या ठिकाणी काही जुने व भग्न झालेले अवशेष देखील आहेत. Rajgad पाहून तर कळते की Rajgad हा किल्ला शिवरायांच्या शौर्य आणि राज्यकारभाराच्या कौशल्याची साक्ष देतो. त्याचप्रमाणे असंख्य ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार असलेला Rajgad हा किल्ला आपल्या मनात एक वेगळं स्थान निर्माण करतो. वरती परत जात असतानाच आम्हाला कचरे काका भेटले. Rajgad ते तोरणा हा ट्रेक करताना एकच घर लागते, ते म्हणजे महादू कचरे काकांचं घर. त्या महादू कचरे काका यांचेच ते भाऊ आम्हाला राजगडावरील बालेकिल्ल्याच्या राजवाड्याचे अवशेष जेथे आहे त्याच्या समोरच भेटले. त्यांनी खूप उत्तमरित्या आम्हाला आजूबाजूच्या परिसराची माहिती सांगितली.
जय शिवराय म्हणलं. ते जरा माहिती कमी आहे का मला, कारण की तू रायगडचंच आहे, आम्ही कळलं आम्हाला Rajgad, पण तुमच्याकडे जरा एक्स्ट्रा माहिती जर मिळाली असती बरं झालं.
बघा, तो रायगड आहे.
बरं, हां.
हा लिंगाणा टोक आहे.
हां.
हा बघा, मडेघाटाचं टोक, मडेघाट समोर मडेघाट, मडेघाट.
बरं, हे समोरचा. हां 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 हां.
हा तोरणा.
बरोबर.
हा हा बघा, हा शेख आहे.
हां.
हा बघा, हा बघा, तो खाली तो का पुनंदर हा तो पुरंदर.
हां हां हां. पुरंदर. अच्छा अच्छा
हा, तो पुरंदर.
अच्छा.
हा, याच्यापेक्षा मग आपल्याला काहीच नाही.
नाही नाही, ती माहिती पण धन्यवाद तुमचे, खूप खूप आभार आहे, कारण की इतकी चांगली माहिती सांगितली.
हा, एवढं. हा, आम्ही ते बघा आमचं गाव आहे ना, ते बघा ते पांढरं पत्र दिसतोय ना, ते तो डोंगरात.
कोणत्या गावचे बाबा तुम्ही? हां. पलीकडचा का?
हा पलीकडचा. हा
बापरे,
ते अलीकडे एक आहे आणि त्याच्यानंतर शेवटचा एक आहे.
शेवटचा शेवटचा.
अरे
माहिती माहिती शेवटचं एकदम.
हा हा, मग तिथं
बापरे,
तिथं येता तुम्ही?
त्या तिथं अहो मग आम्हाला 4 तास लागते तिथे यायला.
अरे बाप. आणि किती वाजता निघता बाबा तुम्ही?
आम्ही सकाळी 6ला 5ला निघालो ना, तर इथं 11 11:30ला येतो.
हां. बापरे.
हे बघ, या डोंगराने आपल्याला तोरण्या जायचं झालं ना, हे बघा येतो
हां हां.
म्हणजे तुम्ही
माकडे येईल तिथं लक्ष.
हां, हे लक्षात होतं.
हा हा, मी आहे इथं, मी घेतो थांब ना.
हे बघा, ही सगळी माती आहे ना, तेव्हा का तिथं आळू दरवाजा आहे, त्या दरवाजाने इथं खाली उतरायचं माचीला.
हां हां. हां.
हे आहेत ना.
हा,
ते आडव्या.
हां हां हां
त्या माचीला उतरलं ना की अख्खा किल्ल्याला येडा देऊन ते बघा ते डोंगर, तो डोंगर, ते बघा तो डोंगर, ते बघा तो डोंगर, डायरेक्ट तोरणे त्या डोंगरात जायचं.
हां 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 बरं. आणि तिकडे टोक. अच्छा, म्हणजे मला सांगा ते फक्त पलीकडच्या बाजूने उतरायचं का इकडे उतरायचं?
नाही, आले का आले.
तिकडचे उतरायचं ना, तिकडच्या रे.
हा
ती मग तिकडून कसं काय जाते आपण नाही म्हणलं ती हे विषय आहे.
नाही, ती दुसरी गडवाले तोरणेहून आले असतात बघ,
हां हां हां
सॉरी, मग तिकडून
तोरणेहून आलेले आहेत वापस.
अच्छा.
मळे म्हणजे
मळगाव आहे.
हां हां
मळ. हा.
त्याच्यानंतर इथे एक गावमध्ये ढेर आहे, ढेर आहे ते कंकाचं गाव बुथुंड.
त्यांचा हा
हे भुतुंडे वाडा त्यांचा, यसाची गंगाचा.
हे हा एस I कंका
ते वाडा कुठे बरं नेमकं?
हां
इथंच कुठेतरी ना?
तबका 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 समोर दिसतोय पांढरं पत्र, तो एस I कंकाचा वाडा आहे.
हां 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 बरोबर बरोबर, समोरचा. अच्छा,
कोणतं पांढरपत्र नेमकं?
त्याच्यानंतर तलावाच्या अलीकडे
तलावाच्या अलीकडे बघ पांढरा हां हां ते हां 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 हां
हा हा, ते खाली आहे ते ते सुट आपलं कौलारू.
त्याच्यानंतर इथं खुर्ची तेव्हा का ते पांढरं पत्र दिसतोय ना, ती गुईनी, ती बालवड शेंगवड सगळं सगळी गावच मडे घातलं बघा.
अच्छा, तिकडचं. हां बरं.
आणि वेल इथं पहिल्या
दिले हे बघ.
हां, धन्यवाद बरं का, खूप चांगली माहिती सांगितली. आणि रोजचा प्रवास असेल तुमचा मग?
नाही, शनिवार
शनिवार रविवार
फक्त शनिवार रविवार.
रविवारचे हो.
मग आपली बेसिक आपली शेतीच करता तुम्ही आणि जाता घेत असतो मग?
हां, मग शेतीच आपली करा. आता 4 वाजता निघून जाणार ते आता थोड्या थोडं
बरं बरं बरं.
म्हणजे संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत आपल्या जेवायच्या टायमिंगला घरी.
जायचं. हां, एवढं खपायचं वाट बघत होतो, मग अजून कोण आलं असतं, एवढी खपलं असतं ना,
हां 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 हां
खपलं बरं वाटतं ना. खपानं आजच्याला धंदाच झाला नाही अजिबातच
खपल्या थोडं 4-5
हां का?
नाही. हा
या आम्ही काहीतरी तुमच्याकडे.
घेऊ ना आपण काहीतरी घेऊ की.
पकडी घेऊ आपण, चला
या या या.
आपण पकडी घेऊ जरा.
काकडी घेऊ. हा घ्या.
किती घेऊ? तिथं डेरा इथं टाकू आपण.
बस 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 काही सगळं सोलून बिलून
चला काका, पेपर आहे का एखादा?
चालूच
काय ना.
आम्ही फारसं आणलं होतं, आपण खाला असतो तुम्ही आपण सगळ्यांनी मिळून.
बर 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 चालते. पेपर पेपर नाही, पेपर नाही.
पेपरची काय गरज आहे?
पेपरची काय गरज जास्त कर घ्या.
आणि ते बस
बसू घेतो बसा राहू पिशवी काय हो.
बस बस आणि आता हाताने
थांबतो, लांब राहू दे.
हा बनवा. हा कचरे, कुंडीबा कचरे.
काय नाव म्हणलं तुमचे? अच्छा, ते
कोणी मग कसं रे
हा त्या माझा भाऊ येतो.
तोरणाच्या तिथं तुमचंच घर आहे का? हा का?
हा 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 एकच घर.
अहो त्यांची किती उडी बघितल्यात मी, एकच घर आहे बघा. अरे बापरे, तिथे जाणार आहे आंबेड काय मी.
हा हा माधू कचरे.
काय नाव त्यांचं? कुंडलिक महादेव का?
हा
बरं, तुमचं नाव सांगतो मी त्यांना, कारण तिथं आम्ही जाणार आहे तोरणा ते राजगड करायचं ना, तर ते एकच घर आहे त्याचं.
हा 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 एकच घर.
कारण की प्रत्येकजण ट्रेक करतो का तिथं जातच त्यांच्याकडे.
हा हा त्यांच्याकडून मग जातात लोक लय लय.
बरोबर. आणि सेम तुमच्यासारखा स्वभाव आहे, एकदम मनमिळाऊ स्वभाव आहे का?
हा.
बरं वाटलं पण तुम्हाला भेटून खरंच.
शुभम सर, पाणी आहे ना अजून थोडंफार?
आहे आहे.
एक बॉटल आहे.
बालेकिल्ल्यावर देखील माकडांची संख्या भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा मोबाईल, पैसे, तुमची बॅग आणि इतर काही मौल्यवान वस्तू असतील तर त्या जपून ठेवा. अनेकदा या माकडांद्वारेच खाण्याच्या वस्तूच्या शोधात आपल्या वस्तू पळविल्या जातात. त्यामुळे यांच्यापासून आपल्या वस्तू सावध ठेवा आणि यांना कोणताही चुकीचा आहार खायला घालू नका. दुर्गराज राजगड पाहिल्यानंतर स्वराज्याची पहिली राजधानी असलेल्या या गडावर महाराज कित्येक वेळा वावरले असतील. येथील प्रत्येक वास्तूने आपल्या महाराजांना किती जवळून पाहिले असेल याचा भास झाल्याशिवाय राहत नाही. गडांचा राजा आणि राजांचा गड असलेला हा दुर्गराज राजगड पाहण्यासाठी एक दिवससुद्धा तुम्हाला अपुरा पडेल, इतका मोठा हा राजगड आहे. पण तुम्ही जेव्हा हा राजगड पाहताल तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. राजगडावरील पद्मावती माची, सुवेळा माची आणि बालेकिल्ला हा पाहून झाल्यावर आम्ही ज्या मार्गाने आलतो म्हणजेच पाली दरवाजे मार्गेच आम्ही खाली उतरत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज राजगडावरती भरपूर प्रेम करत होते, परंतु स्वराज्याचा विस्तार आणि राज्यकारभार इतका वाढला होता की महाराजांना स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणून दुर्ग दुर्गेश्वर रायगड या ठिकाणी आपली राजधानी स्थलांतरित करावी लागली. भर उन्हात राजगड पाहून झाल्यावर आता आम्ही गडाच्या पायथ्याशी आलो आहोत. खरोखरच आजचा हा राजगडचा ट्रेक एक न विसरणारा अनुभव होता.
कसं वाटलं गणेश भाऊ आजच्या ट्रेकबद्दल?
सर्वप्रथम शुभम सरांचं मी आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला नवीन नवीन गडाविषयी भेट देऊन त्याची माहिती दिल्याबद्दल सर्वप्रथम शुभम सरांचे पुन्हा एकदा अभिनंदन आणि आभार मानतो की आपली असणारी राजधानी राजगड लईच मोठा किल्ला आहे आणि या किल्ल्याचं व्यवस्थितरित्या मार्गदर्शन आणि point to point detail with history दिल्याबद्दल मी शुभम सरांचं आभार व्यक्त करतो माझ्या ग्रुपतर्फे.
धन्यवाद, धन्यवाद गणेश भाऊ. कसं वाटलं आज ट्रेकबद्दल?
ट्रेक आमचा खूपच छान झाला. आज आम्ही राजगडला आलेलो, तर आम्हाला शुभम सरांनी व्यवस्थितरित्या मार्गदर्शन केलं, व्यवस्थित प्रॉपर माहिती दिली सगळ्या गोष्टींची. किल्ला खूप मोठा आहे, पण आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार पुढे गेलो आणि व्यवस्थितरित्या त्यांनी आम्हाला सगळा किल्ला दाखवला. धन्यवाद.
Thank you, thank you so much Mayur भाऊ.
तर अशा प्रकारे आजचा हा राजगडचा ट्रेक हा पूर्ण झालेला आहे. राजगड ट्रेकचे एकूण 3 भाग आलेले आहेत, ते तुम्ही नक्की पहा. तसेच व्हिडिओची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्हाला हवा असणारा व्हिडिओ बघू शकता. आणि आजचा हा आपला राजगडबद्दलचा ट्रेक तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर भेटूया अशाच नव्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.